या ठिकाणी नवोदित उमेदवार आदरणीय सद्भक्त जे डॉक्टर आहेत व्यवसायाने, या ठिकाणी नीलकंठ नरहर पाटील यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ते आपला संत मंडळीचा आणि सर्व भक्तांचा आशीर्वाद घेण्यासाठी उपस्थित आहेत. ते आता होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते उमेदवार म्हणून उभे आहेत. परमेश्वर त्यांना यश प्राप्त करून देवो अशी शुभेच्छा. धन्यवाद.
डॉक्टर साहेब, आपणास सांगू इच्छितो की आपल्याला बाबाजींचा आशीर्वाद प्राप्त झालेलाच आहे, तसेच परमेश्वराची बी कृपा राहील, तसेच आमच्या सर्व सद्भक्तांचं, सर्व आमच्या गावाचं तुम्हाला सहकार्य राहील असा आम्ही शब्द देतो तुम्हाला.
महानुभाव पंथाचा पहिला उपदेशी आमदार बनवा. डॉक्टर नीळकंठ पाटील यांच्या नावासमोरचे बॅट चिन्हापुढचे बटन दाबा आणि त्यांना बहुमताने विजयी करा.